हाय फ्रेंड, माझं नाव चंद्रा आहे. माझं वय 25 वर्षे आहे. लग्नानंतर मी 4 वर्षे सासू सासऱ्यासोबत राहिले होते. आता मला माझ्या नवऱ्याने त्याच्या नोकरीच्या ठिकाणी आणलं होतं. आमचं एका शहरामध्ये बंगला होता. माझा नवरा प्रदीप मोठ्या नोकरीला होता. यामुळे घरात खूप पैसा येत असे. घरातील काही कामं करण्यासाठी माझ्या नवऱ्याने एक नोकर ठेवला होता. त्याचं नाव तुषार होतं. तुषार हा कामात खूप हुशार होता. माझा नवरा सकाळीच कामावर निघून जायचा आणि थेट संध्याकाळी 8 वाजता घरी यायचा. यामुळे घरामध्ये मी एकटीच असायचे. शिवाय नोकर हाताखाली असल्यामुळे तो बरीच कामं करत असे. मी दिसायला खूपच सुंदर होते. यामुळे आमच्या घरातील नोकर हळूहळू मला पाहायचा आणि गालातल्या गालात स्मित हास्य करायचा. तो जास्त वेळ माझ्याजवळ थांबत नव्हता. त्याला वाटायचं घरात मी एकटीच आहे. यामुळे त्याची कामं झाली की तो घराबाहेर बागेमध्ये जाऊन एका झाडाखाली बसायचा. काही काम पडलं तर मी त्याला बोलवायचे आणि मग तो ते काम पटकन करायचा. माझा नवरा प्रदीपचा तो उत्साह हळूहळू कमी होत चालला होता. या वयात मला तर त्याची खूप गरज होती. पण रात्री जेवणानंतर तो थोडा वेळ TV पाहायचा आणि लगेच झोपी जायचा. यामुळे माझी शारीरिक भूक पूर्ण होत नसे. यामुळे माझ्या नवऱ्यावर मी खूप रागवायचे. पण तो मला म्हणायचा, मला जेवढं होतंय तेवढा मी प्रयत्न करत आहे, तेवढ्यात तुझं समाधान होत नाही, त्याला मी काय करू? माझं ते समाधान पाहिजे तसं होत नव्हतं. यामुळे मी घरातील तरुण नोकराला एक संधी देण्याचं ठरवलं होतं. तो समोरच्या बागेमध्ये एकटा बसला की मी मुद्दाम दारात जाऊन बसायचे आणि त्याच्याकडे पाहायचे. 2-3 दिवस त्याने दुर्लक्षही केलं होतं. पण हळूहळू त्याच्याही लक्षात आलं की मालकीनबाईला नक्की आपल्यापासून काय हवं आहे ते. त्यानं माझ्याशी एकरूप व्हावं आणि खूप गप्पा माराव्यात म्हणून मी त्याला सारखं घरात बोलवून घेत असे. अगदी त्याच्याजवळ जाऊन मी खूप गप्पा मारायचे. त्याचंही लग्न झालं नव्हतं. त्यामुळे तो लगेच माझ्याकडे त्या कामासाठी आकर्षितही झाला होता. एक दिवस दुपारी तो निवांत झाडाखाली बसला होता. तेव्हा मी माझी पाठ दुखण्याचं नाटक केलं आणि त्याला जवळ बोलावून घेतलं होतं. मी त्याला म्हणाले, माझी पाठ खूप दुखत आहे, थोडी चोपून देतोस का? सुरुवातीला तो लाजला, पण मी खूप आग्रह केल्यावर त्यानं घरातील बाम घेतला आणि बेडवर येऊन मला तो बाम लावून चांगलाच चोळत होता. पाठ चोळता चोळता हळूहळू त्याचा हात खाली खाली येऊ लागला होता. माझं ते पाहून तो उत्तेजित झाला होता. तो त्या कामासाठी चांगलाच तयार झाला होता आणि मलाही तयार केलं होतं. पुढे त्या बेडवर त्याने मला तासभर चांगलंच खेळवलं होतं. माझी खूप दिवसापासूनची ती इच्छा त्याने आज पूर्ण केली होती. तो अतिशय जोराने माझा उपभोग घेत होता. तेव्हा त्याला मी म्हणाले, झटके थोडे हळूवार हळूवार मार, माझं खूप दुखत आहे. तरीही तो ऐकतच नव्हता, कारण त्याला खूप दिवसापासून ती गोष्ट मिळालीच नव्हती. सुरुवातीला लाजणारा तो आज मात्र मनसोक्तपणे माझा उपभोग घेत होता. पुढे आमच्यात ते संबंध निर्माण झाले होते. यामुळे तो रोज दुपारी माझ्याजवळ यायचा आणि माझी ती इच्छा पूर्ण करायचा. आमच्यातील ते संबंध खूप दिवस चालले होते. माझ्या नवऱ्याला याचं काहीही माहीत नव्हतं, कारण तो तोच या कामासाठी माझ्याकडे दुर्लक्ष करत होता. यामुळे मी त्या नोकराकडून माझं समाधान आणि माझी ती गरज पूर्ण करून घेत होते.